धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ उपस्थित देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आमचं दैवत आदरणीय विजयदादा, आपले उमेदवार आदरणीय भैया, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर व फलटण नगरीमध्ये उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं तर मी पंढरपूरचा आहे. काल या लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे असलेले उमेदवार रणजित निंबाळकर अकलूजमध्ये होते, आमच्या जिल्ह्यामध्ये होते. देवेंद्र फडणवीस काल तिकडे होते. मला 2 मिनिटासाठी फक्त एक गोष्ट सांगायची आहे. त्यांनी काल काही वल्गना केल्या. मला तुम्हाला किस्सा छोटासा सांगायचा आहे. विजयसिंह मोहिते पाटील भैया रणजितदादा भारतीय जनता पार्टीमध्ये होते. काल कार्तिक वारीला पंढरपूरमधल्या आमच्या मराठा समाज बांधवांनी इशारा दिला होता की देवेंद्र फडणवीसला आम्ही पंढरपूरमध्ये महापूजेला येऊ देणार नाही, कुठल्याच उपमुख्यमंत्र्यांना येऊ देणार नाही, परंतु मराठा ओबीसी मराठा इतर वाद नको म्हणून आम्ही सर्वांनी असा एक निर्णय घेतला. मला रणजीत सिंह मोहिते पाटील माझे नेते त्यांनी सांगितलं होतं की दीपक, असा कुठलाही प्रकार घडता कामा नये, त्या ठिकाणी जो कोण शासकीय पूजेला येईल त्याला तुम्ही येऊ द्यावं. आणि मी माझ्या समाज बांधवांशी त्या ठिकाणी भांडण केलं, सर्वांना गप बसवलं, जो कोण शासनाचा प्रतिनिधी येईल त्याला आपण महापूजेला येऊ द्यावं अशा प्रकारची विनंती केली. आम्हाला कोण येणार हे माहित नव्हतं. मग फडणवीस येतील, अजित पवार येतील, आम्हाला कोणी माहित नव्हतं. 2-3 दिवस अगोदर कळवलंच आहे की त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस येणार आहे. पण पोलीस प्रशासनाकडनं आम्हाला असं समजलं होतं की तुमचे जे काय 15-20 लोक आमचे जे काय मराठा समाजाचे समन्वयक आहे त्या सगळ्यांनी होय म्हणल्याशिवाय फडणवीस येणार नाही. त्यातले दोघं तिघं जरी नाही म्हणले तरी उपमुख्यमंत्र्यांची यायची रिस्क घ्यायची तयारी नव्हती. केवळ रणजीतसिंह मोहिते पाटलांनी सांगितलं, त्याच्यामुळे आम्ही 20 जणांनी एकी केली आणि मग फडणवीस पंढरपूरमध्ये पाय टाकू शकले. अशा परिस्थितीमध्ये काल अकलूजमध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार असल्यामुळं रणजित दादांनी काल फडणवीस साहेबांचा सत्कार करण्याचा प्रयत्न केला. तुमचे गाववाले निंबाळकर त्या ठिकाणी गाडी चालवत होते, त्यांनी गाडी थांबवली नाही आणि तसंच गाडी पुढे रेटली आणि सभेमध्ये काल त्यांनी भाषण केलं. त्यांनी सांगितलं की एक गद्दार त्या ठिकाणी बुके घेऊन थांबला होता आणि त्या गद्दाराने लाज तरी बाळगायला पाहिजे होती अशा प्रकारचं वक्तव्य केलं. मी कुणाच्या बापाला भेट नाही अशा प्रकारचं वक्तव्य केलं. मला त्यांना नम्रपणे या ठिकाणी सांगायचं आहे, खरं तर हा मंच खूप सहिष्णू आहे. मी संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता आहे, मोहिते पाटलांचा कार्यकर्ता आहे, त्यांच्या तोंडात अशा काही गोष्टी येणार नाही हे मला चांगलं माहित आहे. कारण विजयदादांचं राजकारण त्या पद्धतीचं आहे, पवार साहेबांचं राजकारण त्या पद्धतीचं आहे. पेट्या 15-20 दिवस कमी असताना तू काँग्रेसमधनं भारतीय जनता पार्टीत आला, तुला अकलूजच्या मोहिते पाटलांनी उचलून धरलं, मग तू खासदार झाला. खरं तर काँग्रेसची गद्दारी करून तू भाजपमध्ये आला होता, म्हणून खरा गद्दार तू आहे. त्याच्यानंतर त्यांनी दुसरी वर्गणा केली की मी कोणाला भेट नाही. अरे इथले बसलेले सगळेजण कोणच तुला पण भेट नाही, बोलायसारखं भरपूर आहे. त्याने सांगितलं की मी मोहिते पाटलाला भेट नाही आणि त्यांच्या बारामतीच्या बापाला बी भेट नाही. मी त्या दोघांसमोर सांगतो, मी त्यांचा कार्यकर्ता आहे, मी तुला बी भेट नाही, तुझ्या मुंबईतल्या बापाला बी भेट नाही आणि तुमच्या सगळ्या दिल्लीतल्या बापाला बी भेट नाही. अधिक न बोलता हा लोकसभेचा मंच आहे, सहिष्णू मंच आहे. इथून पुढे जर रणजित निंबाळकरनं अशा पद्धतीची वक्तव्य केली तर त्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीचा प्रसाद द्यायची सोय आम्ही करू, एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद.